जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
आपल्या इथं आता तुम्ही बघताय सगळीकडे काय तायचा जास्त ही. आम्ही शरदचंद्र पवारांच्याच पाठीशी असणार. आम्ही शरदचंद्र पवारांच्याच पाठीशी असणार. आम्ही यांच्या ताईच्याच मागं असणार. म्हणजे आहे या कंडिशनमध्ये यांच्या पवार साहेबांना काही धोका होणार नाही, उलट पवार साहेबांचीच जास्त सीट येणार आहे. आणि यांना काही करू द्या, तुम्हाला सांगतो लोकमत बिघडलेलं आहे यांच्या बाबतीत. भाजप वगैरे त्यांना काही करू द्या, हा इथला आमदार आपल्या समोर इथं उभा राहणार नाही, त्यांना माहिती आहे. आता ज्या वेळेला इलेक्शन येईल ना त्यावेळेला कळेल तुम्हाला. फुल मतदान इथलं होणार गेला त्या तायला, तायला मतदान शंभर फुल होणार, फुल मतदान इथलं होणार गेला त्या तायला, तायला मतदान शंभर फुल होणार.